महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी जो धनगर धनगरांना आदिवासी आरक्षणामध्ये आरक्षण देण्याचं जे जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. कारण आदिवासी हा समाज महाराष्ट्रामध्ये बारा कोटीच्या घरामध्ये आहे आणि धनगर समाज हा एक कोटीच्या घरामध्ये आहे. जर आदिवासी समाज हा बारा कोटीमध्ये त्यांच्या वाट्याला सात टक्के आरक्षण येतं आणि धनगरांना तीन टक्के आरक्षण, साडेतीन टक्के ऑलरेडी आहे. मग जर धनगर समाज जर आदिवासी एस टी कॅटेगरीमध्ये जर बसवला तर आज आम्हाला जे साडे सात टक्के जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये आम आमच्या हिश्श्याचं त्यां त्यांना कशासाठी आम्ही देणार? आणि माझी विनंती आहे शासनाला, जर तुम्ही जर धनगर समाजाला तुम्हाला जे आरक्षण वाढवून द्यायचं आहे ते तुम्ही जरूर द्या, आम्ही त्याबद्दल आमचा आक्षेप नाही. परंतु जर आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये जर धनगर समाज जर तुम्ही जर घेतला तर आम्ही आधी संपूर्ण महाराष्ट्रातले आदिवासी ग शांत बसणार नाही, रस्त्यावरती उतरून जनआंदोलन करू, रास्ता रोको करू आणि याची सर्वस्व जबाबदारी शासनाची असेल, याची गवाही शासनाने घ्यायची आहे. आणि आज आम्ही कर्जत तालुका संपूर्ण ठाकूर, महादेव कोळी आणि कातकरी स समाज म्हणून सन्मानित समिती म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत कळवाव्या. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
जय आदिवासी. धनगर समाजाला त्यांच्या हक्काचं एन टीचं आरक्षण असताना धनगर समाज हा आदिवासी एस टीमध्ये चं आरक्षण मागत आहे, त्यांचा त्याला आमचा पूर्ण आदिवासी समाजाचा विरोध आहे. तसेच दोन दिवसापूर्वी पेपरच्या माध्यमातून किंवा टी व्हीच्या माध्यमातून जो धनगर आणि धनगड हा एकच आहे असा जी आर काढण्याचा जो सरकारचा हेतू आहे त्याला आमचा पूर्ण आदिवासी समाजाचा विरोध आहे. आणि तसं केल्यास आम्ही पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन करू, याला सर्वस्वी जबाबदार शासन किंवा सरकार असेल.
परवा जो शासनाच्या माध्यमातून धनगर बांधवांना जो एस टी प्रवर्गातून जो जी आर काढण्याचा जो हेतू आहे तो अत्यंत चुकीचा आहे अशी आमची आदिवासी समाजाची विनंती आहे. कारण कसं आहे की तीनशे बेचाळीस आर्टिकलनुसार मागासवर्गीयांना किंवा मागास समाजाला अधिकार आहे, परंतु एस टी प्रवर्गातच का अशी आमची भूमिका आहे. कारण सहा महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे की धनगड आणि धनगर धनगड ही जातच अस्तित्वात नाही. त्यामुळं आमची सर्व आदिवासी समाजाची विनंती आहे की बाबा आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला समाविष्ट न करता त्यांना इतर सेपरेट आरक्षण देण्यात यावे ही आमची मागणी आहे.